बोला.
हा हा आमची मुलगी आहे लग्नाची.
हां. मुलगी आहे, हां. कुठून बोलत आहे?
हा. अ, बारामतीतनं.
बारामती, ओके.
हा.
आणि कुठल्या जातीमध्ये आहात?
अ, शहाण्णव कोळी मराठा.
शहाण्णव कोळी मराठा, बरं.
हा.
हां, एकोणीसशे कितीमधली आहे ती?
एक्क्याण्णव मधली.
एक्याण्णव.
हो.
बरं. आणि काय शिकली आहे?
ती पोलीसमध्ये.
पोलीसमध्ये आहे.
हा.
बरं, शिकली आहे काय?
तिचं आर्टने शिकली होती. अ, तेरावी झाली, चौदावी चौदावी फेल गेलेली.
तुम्ही को तुम्ही कोण बोलत आहे तिच्या?
त्याच्यात नोकरी लागली तिला. आई बोलतीय.
आई. आणि घरात कोण कोण आहेत? आई, वडील? वडील काय करतात?
अ, आई हा आई, वडील, भाऊ, भाऊजय.
मुलीचे वडील काय करतात?
तिचं पहिलं शेती करतात.
शेती करतात, हां. आणि तुम्ही तुम्ही गृहिणी?
आम्ही आम्ही शेतकरीच आहे. आ
तुम्ही गृहिणी?
हो. आम्ही शेतीच करतो.
शेती कर काय करता शेती?
ऊस असतो आमच्याकडं.
ऊस, हां, बरं. आणि भावंड अजून भावंडं किती आहेत?
साखर कारखाना आहे. दोघंच आहेत बहीण भावंड.
हां, म्हणजे एक एक मुलगा आणि एक मुलगी.
हा.
बरं. ही पोलीसमध्ये आहे आणि भाऊ काय करतो?
भाऊ तिकडं बँगलोरला सर्व्हिसला आहे.
बँगलोरला आहे. म मोठा आहे का भाऊ?
नाही ना, तिच्यापेक्षा छोटा होता.
तिच्यापेक्षा छोटा, हां. ही मोठी, ओके. एकोणीसशे एक्याण्णवमधली आहे.
हम्म तिचं लग्न अहो तिचं लग्न झालं होतं.
लग्न झालं होतं का? हां हां.
हम्म.
हां, काय झालं? मुलं वगैरे?
ती एक मुलगी आहे.
एक मुलगी आहे तिला.
हम्म लग्न तिचं लवकर झालं होतं.
हां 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 हां. काय झालं होतं म्हणजे काय म्हणजे कशामुळे हे झालं?
अहो ती लोक लय त्रास देत होती तिला.
पोलीस असूनसुद्धा?
हो. ती काम ल दुटीवणी लवकरच येत नाही. आता दुटी कशी असते?
बरं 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 बरं, कळलं.
आणि ती त्रास द्यायला लागली, मग आम्ही घटस्फोट घेऊन टाकला.
हां हां, ठीक आहे, चालेल, असं काही नाही.
पैसे कमवून पण पैसे कमवून पण त्रास देत असल्याने कोण सहन करल?
बोला. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि तिचं वय पण नव्हतं वय एवढं.
हां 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 हां. बरोबर.
तेरावीत असताना नोकरी लागली तिला, तेरावीत.
तेरावीमध्ये असताना.
आता चौदा वर्ष झाली अहो तिला, तिचं वय पण नाही एवढं.
बरोबर बरोबर. ठीक.
आणि एवढ्या लहान वयात नोकरी करायची, त्यांचा त्रास काढायचा, एवढं कोण काढायला लागले का आता?
खरं आहे, हो.
आणि तिला मुलगी पण झाली लगेच.
आता मुलगी किती वर्षाची आहे?
मुलगी आहे आता दहा वर्षाची.
दहा वर्षाची आहे.
हा. मुलगी आमच्याकडेच असती.
तुम्ही ट्राय नाही केलात कुठे?
हा.
तुम्ही कुठे ट्राय केलात नाही?
नाही केला आम्ही आता घटस्फोट. आता कागदपत्र आमच्या हातात भेटले काय
हं, हं, हं.
आपल्याला सगळं रितसर करायचे.
क- म्हणजे किती संसार केला तिने?
अहो लग्न झालंय ना, एकच वर्ष मला वाटतं त्यांच्याकडं असेल, एक वर्ष, एका वर्षातच भांडणं करायला लागली ती.
हं. हां हां. मग घटस्फोट व्हायला वेळ लागला.
वेळ लागला म्हणजे आम्ही म्हणलं आज सुधारत्याला उद्या सुधारत्याला, आम्हाला काय वाटत नव्हतं घटस्फोट व्हावा म्हणून.
हं, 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 हं.
कारण आमची एकुलती एक मुलगी होती, आम्ही चांगल्या कुळीचे आहे.
बरोबर.
असं वाटत नाही कुणाला दुसऱ्या आपल्या पोरीचं असं व्हावं म्हणून.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणून आम्ही जरा दम धरला.
तो तो नवरा काय करायचा मुली अ, म्हणजे तिचा?
तो तो असा टेम्परवारी काम करायचा कंपनीत.
हं. कंपनीमध्ये कामाला होता.
हो, हिच्याकडूनच पैसे मागायची, पैसे नाही दिले की भांडणं करायची.
हां, अ, तिचं अ, काय लव्ह मॅरेज होतं?
हो नाही, आमच्या प- पाहुण्यातलंच होतं.
हां, हां, हां. ब
पण ती अशी त्रास द्यायला लागली, आता काय माहिती अशी कुठे त्रास देतील म्हणून.
कळलं, कळलं. काय काही टेन्शन घेऊ नका.
हा आणि आणि
इथे कसं अ, जो व्यक्ती अ, म्हणजे तुम्हाला स्वतःहून येईल. आता हा तो अ, म- तुमचं कसं आहे माहिती आहे, तुमचा एक छोटासा व्हिडिओ बनवतो.
हा
त्याच्यामध्ये अ, तुम्हाला खालती मॅसेज येईल, म्हणजे व्हॉट्सअप म्हणजे सॉरी व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओच्या खालती कमेंट येतील.
हा
त्या कमेंट मध्ये जे कोण मुलं असतील त्यांना नीट चेक करा, कारण कसं तुम्हाला भरपूर कमेंट येतील.
हा. आपल्याला आहे ना, आपल्याला मुलगा कुठला पाहिजे, पुणे जिल्ह्यातलाच पाहिजे.
हं. पुणे, हां. आणि कुठलं पाहिजे?
पुणे जिल्हाच फक्त, आमचा पुणे जिल्हाच आहे, बारामती तालुका आहे.
बरं बरं, हां हां हां. ठीक आहे, चालेल.
बारामती तालुक्यातला, बारामती तालुक्यातला असला तरी चालेल.
चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
आणि निर्व्यसनी पाहिजे.
बरं.
आणि पुरीला समजून घेणारा पाहिजे, पूर्वी एक्सेप्ट करणारा पाहिजे. ती नोकरी करते, अगदीच त्याला सांभाळायला लागणार नाही.
हं. हो. बरं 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 बरं. नाही, असं असं काय, ऐका, हे हे एक मिनिट.
ती स्वतःच्या पाया उभी आहे. हा
कसं आहे माहिती आहे, कोणाला असं म्हणजे अ, उत्तेजन देऊ नका अ, अशा गोष्टीसाठी. पुन्हा काही अशा चुकीच्या घटना घडता कामा नये.
हा
जो मुलगा भेटेल ना तो स- अ, पूर्ण जबाबदारी घेणारा पाहिजे.
हा
हां, एक वेळ मुलीची नोकरी नसेल तरी त्याने जबाबदारी घेतली पाहिजे.
हा घेणारा पाहिजे.
असा मुलगा बघायला पाहिजे आपल्याला.
हा हा आणि निर्व्यसनी पाहिजे आपल्याला.
हं? हां हां हां.
भले तो थोडं का कम, तिच्यापेक्षा थोडा का कमी का कमी कमावणारा पाहिजे.
बरोबर.
कमी असला तरी चालेल, फक्त व्यवस्थित जबाबदारी.
बरोबर. जबाबदारी घेणार. हां, जबाबदारी. हो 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 हो.
हा कसं आयुष्यात येऊन हवा का जोडीदार पाहिजे.
ठीक आहे, ठीक. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
चा चालेल, ठीक आहे.
आ-
अं, बरं ऐका, सांगतो तो.
ते मुंबईला सर्व्हिस करते, चौदा वर्ष झाले ते सर्व्हिसला लागून.
बरोबर. तुम्ही अ, तुम्हाला मी एक लिंक देईन, अ, म्हणजे तुमच्या अ, तुमचा एक छोटासा व्हिडिओ बन बनवेन आणि त्याच्या त्याची लिंक देईन.
हा
त्या लिंकच्या खाली जे लोक कमेंट करतात हां, जे लोकं कमेंट करतात त्या कमेंट ना तुम्ही उत्तर देऊ शकता.
हा.
जर तुम्हाला खात्री असेल तरच उत्तर द्या त्यांना. उगाच उत्तर देऊ नका.
हा हा.
डायरेक्ट पब्लिकमध्ये तुमचा नंबर शेअर करू नका. कारण वाय वायफळ जी मुलं असतात ती जास्त असतात.
नाही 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 नाही.
गरजू मुलांपेक्षा वायफळ मुलं जास्त असतात.
हा, त्रास देतो, बरोबर.
त्याच्यामुळे कसं ते नको आहे आपल्याला.
हा.
आणि जर
आणि दिसायला सुंदर पाहिजे मुलगा. माझी मुलगी छान आहे दिसायला.
होय का? हां, हां. तुमच्या मुलीचा फोटो असेल तर पाठवून द्या. बरं. आणि ऐका, जे सगळ्यात महत्त्वाचं जे मुलं ह्याला काय म्हणतात, थंबनेलला नको लावू.
हा. फोटो बिटो काय टाकू नका तिचा. नको नको.
थंबनेल थंबनेल म्हणजे काय माहिती आहे, व्हिडिओ चालू होण्या अगोदर जे दिसतं ना फोटो तो, आणि त्याच्यावर बोट लावलं की तो फोटो गायब होतो.
हा. होय का?
हां, तसं पाहिजे तर म्हणजे अजून चांगलं पडेल, म्हणजे बरं पडेल तुम्हाला, खूप लोकं बघतील त्याने. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, नाही नाही तर असं असं काय नाही, मला काय इश्यू नाही.
हा हा.
पण समोरच्याला जर काही लोकांना दिसलं ना तर ते लोकं म्हणजे प्रत्येकाला आवड हे वाटतं ना की आपल्या घरी अशी सून असावी असं.
हा. हा.
हां, तर म्हणजे जर वाटत असेल तुम्हाला तर, असं काही नाही, फोर्स नाही आहे. बरं.
मुलाचं लग्न झालेलं आहे आमच्या.
हां.
मुलं सूनबाई आमची तिकडे येतं. आम आम्ही दोघंच घरी असतो. मुलगी मुंबईत सर्व्हिस करते, एकटीच असते ती.
हां. बरं, बरं. हां, हां.
मुंबई क्वार्टर्सलाच राहते ती.
हां, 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 हां. ऐका, अजून काही सांगायचं आहे का तुम्हाला?
पोलीस स्टेशनला. नाही नाही, आपल्याला एवढंच मुलगा निर्व्यसनी पाहिजे, मुलगा चांगला पाहिजे, थोडं कमी कमावलं तरी चालेल, फक्त आधार देणारा पाहिजे तिला.
नाही ना? हां, हां. बरं. बरोबर.
आधार म्हणजे काय, आपला सोबत असला पाहिजे.
बरोबर, बरोबर. ठीक आहे, चालेल.
मुंबईत राहणारा असला तरी चालेल, बारामती तालुक्यातला.
चालेल, ठीक आहे. हे बघा, ऐका, मी काय म्हणतो आहे ते थोडंसं थांबा आता.
हा. हा.
हे बघा मुलांनो, कसं आहे माहिती आहे, ही जी मुलगी आहे पोलीसमध्ये असूनसुद्धा समोरची व्यक्ती त्या मुलीला त्रास देत होती आणि तिने लिगली घटस्फोट घेतलेला आहे.
हा.
तर जे कोण इच्छुक असतील, म्हणजे जे मुलं कोण इच्छुक असतील त्यांनी कृपया तुमचा व्हिडिओ द्यायचा आहे. कारण कसं, मी आम्ही मुलींचे व्हिडिओ बनवत नाही. व्हिडिओ म्हणजे डायरेक्ट फोन नंबर आम्ही मुलींचे शो करत नाही, कळलं ना? तर ते ते लक्षात घ्या. तुम्ही तुमचा जो बायोडाटा आहे तो डायरेक्ट पब्लिक करायचा आहे. पब्लिक केल्यानंतर हे लोकं डायरेक्ट तुम्हाला कॉल करतील, यांना चालत असेल तरच, हे लक्षात घ्या. कारण कसं, सगळ्यात महत्त्वाचं, मुलींचं जर आम्ही फोन नंबर शो केला तर वायफळ जे मुलं असतात ती चॅटिंग भरपूर करतील आणि ती किंवा ती मुलं त्यांना त्रास देतील, आणि म्हणून आम्ही मुलींचे फोन नंबर आम्ही पब्लिक करत नाही. जर एखाद्या मुलीने जर खूपच सांगितलं की नंबर पब्लिक करा, तर आम्ही जॉईन बटन लावतो. जॉईनिंग बटनवर कसं असतं, ज्या मुलाला गरज आहे तो ती व्यक्ती डायरेक्ट जॉईनिंगचं जे काय पेमेंट आहे ते पेमेंट करून त्या मुलीपर्यंत पोहोचतो आणि त्यांचा नंबर घेतो. ही पण सुविधा आमच्याकडे आहे. किंवा जर म्हणजे काय म्हणतात, जर तुम्हाला ही मुलगी हवी असेल तर तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवा आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट तुमचा नंबर टाका, म्हणजे जेणेकरून हे लोकं म्हणजे मुलीकडचे लोकं डायरेक्ट तुम्हाला कॉल करतील. कारण कसं ते सुरक्षित राहील. कारण कसं, कारण वात्रट जी मुलं आहेत त्यांच्यापासून आपल्याला वाचायचं आहे आणि म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे छोटासा. तर बघा, आमचं काम जर आवडत असेल तुम्हाला तर इतर ठिकाणी शेअर करा. इतर जे कोण लग्नाची मुलं आहेत बारामतीमधील म्हणा किंवा पुणे पुणे तालुका जो आहे तेथील म्हणा, की तिथे तुम्हाला शेअर करायचं आहे जास्तीत जास्त, कारण त्यांना पुणेकडचा जो एखादा मुलगा आवडेल त्यांना, म्हणजे त्या मुलीला नवरा म्हणून, कारण तिची ड्युटी पण त्या साईडला आहे, तर त्यांना तिकडचं चालेल, हे लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा भावांनो, कारण सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी कुटुंब बनेल, कोणाचं तरी आयुष्य बनेल, कोणाच्या तरी आयुष्याला सुरुवात होईल, एखाद्या छोट्या बाळाला तिचं तिचे पालक मिळतील. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही शेअर करा. चांगल्या भावनेतून आपण काम करतोय, तुम्हीसुद्धा आम्हाला जॉईन व्हा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.